नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे गणपतीच्या दर्शनाला. मागील गणपती आहेत, तर मागील गणपतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग
let's go. हे बघा, आता मी दादाकडे चाललोय गणपतीच्या पाया पडायला. Let's go. हे बघा, इथे मम्मी आहे, इथे दीदी आहे, इथं आत्या आत्या,
बघ ना माझ्याकडे काय काय
इथे मधुरा काकी आहेत, तनू
फडके बिडके घेऊन उभी आहे माझी.
आणि इथे इरा
हिरू ताई फोटो काढते.
इरा, इथे परी आहे. बघा, इथे काका आहेत,
काय आज नको, आज मी अजून रेडी नाही झाली बाप्पा. हे घे इकडे ठेव.
ते बाबा आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि मोरया दर्शन घ्या.
मम्मी नैवेद्य कुठे
तू ए पुरी तयारी कर जा. तयारी कर जा.
हे बघा, इथे राणी आता दर्शन घेते.
बघा, इथे नानी आले, नानी.
आरती करायची.
हाय कर.
बारीक पकड टाकली असती तरी झाली असती ना एवढ्या मोठ्या.
माझ्याकडे तीन चार आहेत ते. मी त्याच्याचकडे जाते. चष्मा
<laughs>
हे बघा, इथे आम्ही जेवायला बसले. राणी.
तर मित्रांनो, आता ऑफिसमधून घरी आलेलो आहोत आणि आता ताईकडे आमच्या गणपती आलेले आहेत, माघी गणपती. तर राणी आणि सोनी पण जाऊन आलेली आहे सकाळीच. तर आता पुन्हा आम्ही चाललो रात्री. आता रात्रीचे 10 वाजले आणि आम्ही चाललो आता. चला, let's go.
असू द्या तुम्ही पण.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.